कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्र सरकारने हे प्रकल्प आता आम्ही जे केलेलं आहे त्याला फक्त मम म्हणून त्याला मान्यता देणं आवश्यक आहे. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील पासष्ट गावं पाण्यापासून दुष्काळी होती, पाणी नव्हतं. म्हैसाळ जुन्या योजनेचं पाणी त्यांना जात नव्हतं आणि अनेक वर्ष त्यांची ही मागणी होती. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर जलसंपदा मंत्री या नात्याने मी अकरा ऑगस्ट दोन हजार एकवीसला वारणा प्रकल्पाच्या पाणी वाटपाचं फेर नियोजनास मान्यता दिली आणि फेर नियोजनामुळे सहा टी एम सी पाणी अतिरिक्त निर्माण झालं किंवा उपलब्ध झालं. त्या चौसष्ट गावांना ह्या योजनेचा आता लाभ मिळणार आहे. माझ्या माहितीप्रमाणे मी सतत या प्रकल्पाचा पाठपुरावा केलेला आहे आणि फार कमी कालावधीत हा प्रकल्प हा अंतिम टप्प्यात आता आलेला आहे. त्याचा डी पी आर होऊन एस एल टी सीकडे नाशिकला जी कमिटी असते त्यांच्याकडे जाऊन त्यांचे त्या डिझाईन सेक्शनने त्याचा निष्कर्ष काढून एस एल टी सीकडे आता हा प्रस्ताव गेलेला आहे. एस एल टी सीच्याकडून राज्य सरकारकडून हा मंत्रिमंडळापुढे जाणं आवश्यक आहे. त्यात महाविकास आघाडीने कोणतीही पूर्ण ताकदीने याच्यात काम केलं. उलट त्यासाठी अनेक वर्ष इतरांचं सरकार असताना ज्याच्यात न्याय घेणे देण्याची भावना नव्हती ती तो निर्णय आमच्या सरकारने घेतला आणि जत तालुक्यातल्या पासष्ट गावांना आता पाणी मिळणार आहे. आज राज्याच्या शासनाकडून असं सांगण्यात आलेलं आहे की कोरोनामुळे आमच्या सरकारने निर्णय घेतला नाही, असं काही नाही. निर्णय करून निर्णय झाल्यानंतर त्याचं डिझायनिंग जवळपास पूर्ण झालेलं आहे, सं शंभर टक्के आता पूर्ण झाले. आता फक्त टेंडर काढण्याची गरज आहे आणि महाराष्ट्र सरकारने हा प्रकल्प मंत्रिमंडळासमोर घ्यावा, त्याला मान्यता द्यावी आणि टेंडर काढावे, एवढे सोपस्कार आता बाकी आहेत. आज त्या पासष्ट गावातील काही गावांनी दोन हजार सोळा रोजी आम्हाला पाणी मिळत नाही तर मग आम्ही जत भागातली ही गावं कर्नाटकात जोडावीत असे काही ठराव पूर्वी केलेले होते. आज ती कुठेही भावना नाही आहे. कर्नाटक सरकारने त्याचा विनाकारण गैरवापर करायला सुरुवात केलेली आहे. कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्र सरकारने हे प्रकल्प आता आम्ही जे केलेलं आहे त्याला फक्त मम म्हणून त्याला मान्यता देणं आवश्यक आहे. ते लवकर या सरकारने करावं, दिरंगाई करू नये. सुप्रीम कोर्टात ह्या सीमा प्रश्नांच्या केसेस आहेत, त्यामुळं जत तालुक्यातली लोकं जनता आमच्याकडे येऊ इच्छिते हे दाखवण्यासाठी त्याचा गैरवापर कर्नाटकचं सरकार आणि तिथले स्थानिक नेते करतायत. त्याला कोणतेही जत तालुक्यातली लोकं बळी पडणार नाहीत. परंतु महाविकास आघाडीने हा पुढाकार घेतला आणि कोणत्याही परिस्थितीत राज्य सरकारने हा निर्णय आता लवकर घेणं आवश्यक आहे आणि तो कधीही होऊ शकतो असं मला वाटतं.